नमस्कार मंडळी, चुकूनही घड्याळ आणि कॅलेंडर या दिशेला लावू नये, यामुळे अशुभ परिस्थिती निर्माण होते. वास्तुशास्त्रात घड्याळ आणि कॅलेंडरसाठी महत्त्वाच्या दिशा ठरवण्यात आल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूला सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या एनर्जी असतात. जर त्यांना योग्य ठिकाणी किंवा योग्य दिशेला ठेवले नाही तर या गोष्टी नकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्याचबरोबर या गोष्टी योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला ठेवल्यास घर सकारात्मकतेने भरते, ज्यामुळे घरातील सदस्यांची प्रगती होते आणि सुख समृद्धी वाढते. आणि आजचे विज्ञान देखील असे मानते की घरात असलेल्या प्रत्येक वस्तू ऊर्जा लहरी उत्सर्जित करते, ज्यांचा प्रभाव मानवांना जाणवतो. अशा काही गोष्टी आहेत ज्यांचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. या गोष्टींच्या मदतीने आपण शुभ अशुभ काळ जाणून घेऊ शकतो. हाच आपल्या चांगल्या वाईट काळाचा हिशोब आहे. ती गोष्ट घड्याळ आणि कॅलेंडर ठरवते. मित्रांनो, घड्याळ आणि कॅलेंडर आपल्या सर्वांच्या घरी वापरले जाते. ते आपल्याला भूतकाळ आणि भविष्यकाळाची माहिती देत असते. प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ येतच राहते, काळाचे चक्र चालूच राहते. ही वेळ कोणासाठी थांबत नाही, तर शास्त्रानुसार आचरण करून आपण आपला काळ सशक्त बनवू शकतो. आपल्या घरातील भिंतीवरचे घड्याळ खूप महत्त्वाचे संकेत देते. जर ते घड्याळ योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी लावले तर ते आपल्या जीवनात अनेक शुभ परिणाम घेऊन येते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घड्याळ आणि कॅलेंडरची योग्य दिशा आणि योग्य स्थानाबद्दल सांगणार आहोत. जर तुम्ही वास्तूच्या नियमांचे पालन केले आणि घड्याळ आणि कॅलेंडर योग्य दिशेने लावले तर तुम्हाला चांगला बदल जाणवेल. तुम्हाला दिसेल की तुमच्या आयुष्यातील समस्या पूर्णपणे संपतील. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की घड्याळ चुकीच्या दिशेला ठेवल्यास ते नकारात्मक परिणाम देते. तर मग चला जाणून घेऊया घड्याळ आणि कॅलेंडरशी संबंधित महत्त्वाचे वास्तू नियम. पहिला नियम आहे घड्याळाचा आकार. वास्तुशास्त्रानुसार जर घड्याळाचा आकार गोल किंवा अंडाकृती असेल तर तो सर्वोत्तम आहे. वास्तुशास्त्रात तीक्ष्ण आणि धारदार वस्तू नकारात्मक ऊर्जेचे स्रोत मानली जाते. म्हणूनच घड्याळ कधीही चौकोनी किंवा आयताकृती नसावे. गोलाकार किंवा अंडाकृती घड्याळ सर्वोत्तम आहे. किंवा तुम्ही इतर आकाराचे घड्याळ देखील लावू शकता ज्यात धारदार बिंदू नाही. दुसरी गोष्ट म्हणजे घड्याळात देवदेवतांचे चित्र नसावे. आजकाल बाजारात त्याचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. देवाची चित्रे असलेले घड्याळ खरेदी करू नये याची काळजी घ्या, कारण देवाच्या चित्रांची पूजा केली जाते, चित्रांवर हार घातले जातात, अगरबत्ती लावली जाते. पण घड्याळामध्ये जर देवाचे चित्र असेल तर आपण या सर्व गोष्टी करू शकत नाही. अनेक दिवस धूळ लागलेली असते, हा देवाचा अपमानच आहे.
तिसरा नियम आहे की घरामध्ये बंद घड्याळ नसावे. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात भिंतीवर लावलेले घड्याळ कधीही बंद पडू नये. बंद घड्याळ कधीही भिंतीवर लावू नये, त्यामुळे अशुभ परिणाम मिळतात. घड्याळ नेहमी योग्य वेळेत ठेवावे. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते पुढे ठेवू शकता, पण वेळ कधीच मागे ठेवू नये. वास्तू नियमानुसार बंद घड्याळ अशुभ परिणाम घेऊन येते. जे घड्याळ वेळेच्या मागे धावते त्या घरात राहणारे लोक नेहमी प्रत्येक कामात मागे राहतात, ते प्रगती करू शकत नाहीत. घरामध्ये घड्याळ का आहे लावताना याची विशेष काळजी घ्या. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कधीही दक्षिण दिशेला लावू नये. दक्षिण दिशा ही मृतांची दिशा मानली जाते. दक्षिण दिशा अशुभ मानली जाते. दक्षिण दिशा स्तब्धतेची दिशा आहे, त्यामुळे येथे वेळ दर्शवणाऱ्या वस्तू ठेवल्या जात नाहीत. यामुळे घरातील सदस्यांची प्रगती थांबते आणि घराच्या प्रमुखाच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होतो. घड्याळ नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे भिंतीवर लावावे. हे देखील लक्षात ठेवा की घड्याळ कधीही मुख्य दरवाजाच्या वर किंवा मागे ठेवू नये. यामुळे वेळेचा अशुभ परिणाम तुमच्या दिनचर्यावर होतो. चौथी गोष्ट म्हणजे कॅलेंडरची दिशा. मित्रांनो, घड्याळ वेळ प्रतिबिंब करते, तर कॅलेंडर आपल्याला शुभ आणि अशुभ तारखांची माहिती देते. कॅलेंडर लावण्यासाठी शुभ दिशा निवडावी. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने माणसाची प्रगती होते. या दिशेला चित्र असलेले कॅलेंडर ठेवा. उगवता सूर्य जो लाल किंवा गुलाबी रंगाचा असेल आणि त्याचे शुभ परिणाम असतील. उत्तर दिशेला नद्या, समुद्र, धबधबे इत्यादींची छायाचित्रे असलेले कॅलेंडर लावावे, ज्यामध्ये हिरवा आणि पांढरा रंग जास्त वापरावा. पण लक्षात ठेवा की कॅलेंडरमध्ये हिंसक प्राणी आणि दुःखी चेहऱ्यांचे चित्र असू नये, कारण अशी चित्रे घरात नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर लावू नका. असे केल्याने घरात नकारात्मकता येते. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे घड्याळ आणि कॅलेंडरशी संबंधित महत्त्वाची माहिती वास्तुशास्त्रात देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे होते घड्याळ आणि कॅलेंडरशी संबंधित महत्त्वाचे नियम. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा पौराणिक आणि आध्यात्मिक माहितींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.